नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
साळुंखे गल्ली निपाणी येथील प्रतिष्ठित नागरिक श्री किरण पावले यांचे ज्येष्ठ चिरंजीव ओंकार किरण पावले वय वर्ष तेवीस यांचे हृदयविकाराच्या धक्क्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, वडील, आजी, आत्या, काका, काकू, भाऊ असा परिवार आहे. रक्षा विसर्जन बुधवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता होणार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.